अनेक गोष्टी आणि अने या संबंधित गोष्टी असं सांगतो साधी गोष्टी मोदी साहेब दोन हजार चौदाला स्वच्छ सच्चे दोन हजार चौदाला ला

ते आश्वासन दिलं कधी दोन हजार चौदा वर आज तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले पन्नास टक्के दर कमी होता त्यावेळेला एकशे सहा रुपये झाले म्हणजे आश्वासन एकाहत्तर पन्नास टक्के आणि वस्तुस्थिती

चारशे दहा वर्ष एक हजार मोदींनी तिसरं आश्वासन दिलं की तरुण मुलांना मी रोजगार दिला आणि त्यासाठी माझा जो निर्णय तो दरवर्षी दोन कोटी मुलांना मी नोकऱ्या दिला दहा वर्षामध्ये नोकऱ्या कमी झाल्या आज हिंदुस्तानामध्ये

Gençler senin adlandı değil. Sizler uçtanızı adlı ihtiyacı var. Açın sen uçtan uçtansın. ya. Hastasın sen de. Siz o zaman nasıl güzel ya. Başta ne? Ne var o gün çok çıkak var da. Tümün

ilan yürüdüklerinde Ruzi Sevans'a, Hüseyin Sevans'a, Zorba Sekim Haram Bakanı, Teskal, Hüseyin Sevans'a, Hüseyin si, Sevans'a, Afrika'ya da Yeni Sevans'a, Yeni Sevans'a, Yeni Sevans'a, Yeni Sevans'a, Yeni ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ मेडल एंड बस वाला कैन इज द मेडल इज का तो से हम से दे दो हासिल क्या से दे नहीं सकता अच्छा सब से आगे ऊपर की तरफ से अपने नीचे दिशा से नीचे आदर में पावर है मत आ गया मत कैमरा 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 कैमरा